नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या 9 नोव्हेंबर रोजी श्रीनाथ केसरी म्हणजे फॉर्च्युनरचं मैदान संपन्न होते. तर या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आता आदत गटाचे पडलेले आहेत. तर नेमके कोणती बैल कोणत्या गटामध्ये पळणार, कोणता बैल आदत या गटामध्ये पळणार, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 वरती आपल्याला पंचम हिंद केसरी सर्जा पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 8 वर घाणंदकरांचा बाब्या किंवा दुर्गा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 9 मध्ये संतोष तोडकर यांचा साई पळणार आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 11 वरती आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 7 वर वाघेरीचा बादल आणि बाजी म्हणजे त्यांचाच घरचा साज पळणार आहे. गट क्रमांक 3 तास क्रमांक 9 वर मुरली आणि बजरंग हा जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 4 मध्ये कन्हैया आणि रुबाब, नंदेश्वरचा कन्हैया आणि रुबाब आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत. गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 2 वर स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली, तर तिथे आपल्याला पक्षा किंवा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 4 तास क्रमांक 10 वरती चरेगावचा स्वामी आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 5 मध्ये गाणंचा बाब्या किंवा दुर्गा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 5 तास क्रमांक 8 वर तांडव आणि बिबट्या, छत्रपती संभाजीनगरचा तांडव आणि बिबट्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 1 वर गुरु आणि बादशाह पळणार आहेत. गट क्रमांक 6 तास क्रमांक 2 वरती लाइनर आणि छावा हा जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 10 तास क्रमांक 11 वरती मथुर 1001 आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 11 मध्ये तिसऱ्या तासावर शाकीरभाई यांच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे, तर तिथं आपल्याला राजा किंवा सम्राट आपल्याला पाहायला मिळू शकतो. गट क्रमांक 11 तास क्रमांक 7 मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळणार आहे. गट क्रमांक 11 तास क्रमांक 8 वर गुरुची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 11 तास क्रमांक 9 वर उर्मिलाताई यांचा राजा पळणार आहे. गट क्रमांक 11 तास क्रमांक 11 वर कॉकटेल आणि सर्जा 1001, राहुलबाई यांची नवीन खरेदी सर्जा 1001 आपल्याला पळताना दिसणार आहेत. गट क्रमांक 12 मध्ये पक्षा 10 किंवा बादल आपल्याला दिसू शकतो.
तास क्रमांक 3 वर आणि गट क्रमांक 12 तास क्रमांक 10 वर दुधेबावीचा भुंगा डॉन आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 13 मध्ये आपल्याला खांडतचा बाळ्या तास क्रमांक 8 वर पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 15 मध्ये तास क्रमांक 1 वर रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 15 तास क्रमांक 7 मध्ये आपल्याला वांगीचा रणवीर आणि माणक्या ही जोड पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 11 मध्ये तास क्रमांक 1 वर P3 लाईव्हचे सर्वे सर्व म्हणजे पवन दादा यांचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे आणि त्यासोबत पळणार आहे सुंदर, किरण भिसे यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 19 मध्ये तास क्रमांक 1 वर अमित पाटील सुबने यांच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 19 मध्ये तास क्रमांक 6 वरती आपल्याला महिब्या पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 19 मध्ये तास क्रमांक 9 वर आपल्याला तांबवेचा मोठा राजा आणि छोटा राजा ही जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 20 मध्ये तास क्रमांक 5 वर विठ्ठल नाना आणि अजय शेठ कलेडोनी यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली, तेजा पळताना दिसू शकतो आपल्याला. गट क्रमांक 20 तास क्रमांक 6 वर विसापूरचा कार्तिक आणि सचिन शेठ वाई 8181 यांच्या नावाने चिठ्ठी निघाली. आता बघूयात कार्तिकच्या जोडीला कोण पळतोय, रायफल पळतोय का सिकंदर पळतोय. तर आपल्याला काय माहित असेल तर कमेंटद्वारे नक्कीच सांगा. गट क्रमांक 21 तास क्रमांक 10 वरती पुन्हा एकदा मथुर ची चिठ्ठी निघालेली आहे. मथुर आपल्याला त्या गटात पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 22 तास क्रमांक 2 वरती गराडेकरांचा लारा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 22 तास क्रमांक 3 वरती शाकीरबाई यांच्या नावाने अजून एक चिठ्ठी निघाली. त्या चिठ्ठीवरती सम्राट किंवा राजा आपल्याला पळताना दिसू शकतो. गट क्रमांक 23 मध्ये तास क्रमांक 9 वरती चरेगावचा स्वामी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 23 तास क्रमांक 10 या तासावरती आपल्याला शिवा आणि बजरंग ही जोड पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 24 तास क्रमांक 1 वरती पालवे साहेबांच्या नावाने एक चिठ्ठी आपल्याला पाहायला मिळाले. क्रमांक 24 तास क्रमांक 3 वरती शौर्य दैवत गोवेकर या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 26 मध्ये तास क्रमांक 1 वरती कॉकटेल आणि सर्जा 1001 आपल्याला पळताना दिसू शकतो. गट क्रमांक 26 तास क्रमांक 2 वरती साई हा पळणार आहे. क्रमांक 27 मध्ये तास क्रमांक 2 वरती वाघवाडीकरांचा सोन्या आणि येडा बाजीराव आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 27 तास क्रमांक 4 वरती आपल्याला सर्जा आणि जलवा ही जोड पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 27 तास क्रमांक 8 वरती सुंदर पळणार आहे.
गट क्रमांक 29 मध्ये तास क्रमांक 5 वरती आपल्याला शेटपळेकरांचा जोड म्हणजे शंभू आणि भैरव हा पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 30 मध्ये तास क्रमांक 5 वरती बुलेट म्हणजे संघर्ष योद्धा म्हणून ज्याला संबोधलं जातं असा शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 30 मध्ये तास क्रमांक 7 वरती मुरुमकरांचा सुंदर पळणार आहे. गट क्रमांक 31 मध्ये तास क्रमांक 1 वरती विनायक शेठ देशमुख लेंगरे यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाले, त्यामध्ये आपल्याला वाडग्या किंवा देवा आपल्याला पळताना दिसू शकतो. गट क्रमांक 31 तास क्रमांक 4 मध्ये पिस्टन 2211 आपल्याला पळताना दिसणार आहे किंवा त्यांच्या दावणीचा एक बैल आपल्याला दिसू शकतो. गट क्रमांक 31 मध्ये तास क्रमांक 5 वरती लाडू पळणार आहे. गट क्रमांक 35 मध्ये कॉकटेल आणि सर्जा 1001 आपल्याला दिसू शकतो. गट क्रमांक 35 तास क्रमांक 11 वरती आपल्याला रैना, जलवा किंवा भारत या तिन्ही पैकी कुठला तरी एक बैल पळताना दिसू शकतो. गट क्रमांक 36 मध्ये तास क्रमांक 10 वरती कन्हैया आणि मुंगाडॉन आपल्याला पळताना दिसणार आहेत. गट क्रमांक 37 मध्ये तास क्रमांक 6 वरती संभाबा काले यांचा ठाकूर आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 38 मध्ये तास क्रमांक 5 वरती मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 39 मध्ये तास क्रमांक 8 वरती आपशिंकरांचा चित्रे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 40 मध्ये तास क्रमांक 7 वरती उर्मिलाताई यांचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 41 मध्ये तास क्रमांक 4 वरती नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस यांचा साई पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 43 मध्ये तास क्रमांक 1 वरती मुरुमच्या सुंदरची चिठ्ठी निघाले. गट क्रमांक 43 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये तेजा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 43 मध्ये तास क्रमांक 6 वरती आपल्याला सर्जा आणि आरवा नावाची ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 45 मध्ये तास क्रमांक 4 वरती गोल्डन आणि सुंदर ही जोड पळणार आहे. गट क्रमांक 45 मध्ये तास क्रमांक 6 वरती माधव मुट्टीकरांचा पुष्पराज हा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 45 मध्ये तास क्रमांक 7 वर वस्ताद आणि वादळ ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 45 मध्ये तास क्रमांक 11 वरती बिजल्या आणि नंद्या ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 46 मध्ये तास क्रमांक 5 वरती कबीऱ्या आणि सोन्या ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 46 मध्ये तास क्रमांक 8 वरती पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 48 मध्ये तास क्रमांक 7 वरती गिरवीचा रुद्र आपल्याला पळताना दिसणार आहे आणि गट क्रमांक 48 तास क्रमांक 8 वरती आपल्याला कोणेगावकरांचा रॉकी हा पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 51 मध्ये आपल्याला चेंडू हा तास क्रमांक 5 वरती पळताना दिसणार आहे आणि गट क्रमांक 51 मध्ये पुन्हा एकदा पंचम हिंद केसरी सर्जेची चिठ्ठी निघालेली आहे तास क्रमांक 7 वरती.
गट क्रमांक 52 मध्ये तास क्रमांक 3 वरती नाथसाहेब प्रसन्न सुसगाव या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तर तिथे आपल्याला बबन किंवा बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. गट क्रमांक 53 मध्ये तास क्रमांक 1 वर बजरंग आणि शंकर पळणार आहेत आणि गट क्रमांक 53 मध्ये तास क्रमांक 6 वरती आपशिंकरांचा चित्र्या पळणार आहे. तर मित्रांनो, हे होते आदत गटामधील बैलांची नावं, कोणकोणत्या गटामध्ये पळणार आहे. तर आपल्याला काही पैरे, संभावित पैरे माहित असतील तर नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि कोण कोण पळणार आहे आदतच्या मैदानाला हे सुद्धा कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.